दुष्काळ पडला तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू परंतु बोलताना निवडणुकीमध्ये ते असं कधीच बोलले नाही कर्ज सातबारा कोरा कोरा म्हणणारे मुख्यमंत्री आज आम्हाला गणित सांगत आहे समजून तर दुष्काळापेक्षा जास्त झड कमी भावानं भेटते हातात आलेलं पीक जेव्हा कवडीमोल मातीनं विकाव मातीच्या भावात विकावं लागतं मुख्यमंत्री महोदय ते दुष्काळापेक्षा जास्त चटके देणारे असतं याचा अधिक अभ्यास करा आणि पुन्हा कर्जमाफीचा विचार करा या चिंतन बैठकीत हे ठरलंय तर निवड कर्जमाफीची नाहीच तर हमीभावाची आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं एम आर एसीएसमध्ये दोन पैकी एक काही करा एकतर हमीभावाच्या लढ्या कायदा करा आणि त्या कायद्याखाली सगळ्या हमीभावाचं दुरुस्ती करून पन्नास टक्के नफा धरून हमी भावाचा कायदा करावा आणि सगळ्या हमीभावाच्या खाली एकही दाना विकल्या नाही पाहिजे एकर करायची खबरदारी घ्यावी नाहीतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं एम आर एस एसमध्ये करावे मेंढपाळ असेल मच्छीमार असेल आणि दिव्यांगाचे काही प्रश्न असे हे लगेच आम्ही त्यांना काही दिवस अजून देतो आहे गणपतीच्या काळामध्ये गणपती उत्सव जे आहे त्या काळात फिरता गणपती बसून मराठवाड्यात किंवा नागपूरले पदयात्रा काळाची ते आम्ही ठरवणार आहोत हा फिरता गणपती कुठं विसर्जन करायचं ते निश्चित नाही परंतु फिरता गणपतीचं आम्ही पाहतोय तिथे आम्ही स्थापना करू आणि विसर्जन मात्र पदयात्रेनंतर ठरू त्यापूर्वी नऊ ऑगस्टला मोदीजी आणि देवेंद्रजीच्या हाताला देवेंद्रजीच्या हाताला काळी राखी बांधून आम्ही निश्चित नोंदून आहोत अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा आपण काढली ते चांगलंच झालं पण सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्याच्या सिंदूराबाबत आपण अजूनही विचार करत नाही त्याच्या आयुष्यात देणारा काळोखाची रात्र संपली पाहिजे बियाणं डुप्लिकेट मिळतं भोगस बियाणं भोगस औषधी राहण वन आम्ही पाहतो वन्य प्राण्याचा त्रास अन्न भेटणारा आम्हीबाब हा शेतकऱ्याला खाऊन टाकत आहे रोज दहा ते पंधरा आत्महत्या होते आहे तरी तुमच्या संवेदना जागृत होत नाही याचं दुःख वाटतं एका इकडे शेतकऱ्यासाठी फाशी घेण घेऊ अशी भाषा बोलणारे वसंतराव नाईक आणि दुसऱ्या इकडे फासावर जाणाऱ्या शेतकऱ्यासाठी साधी चिंता नसणारे मुख्यमंत्री हा दोन मोठा फरक आहे हरित क्रांती ते आत्महत्यापर्यंतचा हा प्रवास थांबला पाहिजे हरित क्रांतीनंतर खऱ्या अर्थानं उन्नतीची दिवस आले पाहिजे होते वसंतराव नाईकाच्या हरित क्रांतीनंतर आत्महत्याचे दिवस शेतकऱ्याला पाहू लागतं म्हणून हे स्थळ आम्ही नेमलं आहे मला वाटतंय अजूनही सरकार याच्यावर चिंतन मंथन करेल आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडणार नाही याचं खरंतर आम्हाला आम्ही अपेक्षा करतो आणि इथून आंदोलन सुरू करणार पण त्यांचं पक्षात चालत नाही हे सिद्ध होते सरकारमध्ये ते शून्य झालेले आहे बजेट जरी त्याच्या हाती असलं तरी ते बजेट मात्र कोणाला उपाड दाखवल्याशिवाय वाचन वाचणं कठीण झालेलं अशी अवस्था अजितदादाची झाली ना सरकारमध्ये ना, सरकार ना पक्षामध्ये अशा विचित्र अवस्थेमध्ये दादा आहेत पाणीकराव कुकवाटे रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत या नाही याचा अर्थ काय निघत म्हणजे सरकारने तर भिकारी केलंच पण शेतकऱ्यालाही भिकारी म्हणण्यासाठी ते मागं पुढं पाहिलं नाही अशा प्रकारच्या कृषी मंत्र्याकडून शेतकऱ्यांना दिलासा भेटण्याच्या ऐवजी आम्ही पाहतोय मोठ्या प्रकारचा आम्ही पाहतोय अशा प्रकारच्या गंभीर गोष्ट त्याच्या डोक्यात येत आहे एक कृषी मंत्री सुद्धा आपला नसावा तो शेतकऱ्याच्या वतीचा नसावा याच्यासारखं दुःख आहे का म्हणजे कृषी मंत्री हा पालक असतं पालकत्व असतं शेतकऱ्याचं त्यांना पालकत्व स्वीकारलं पाहिजे महाराष्ट्र राज्याचं पालकत्व स्वीकारणारा कृषी मंत्री जर आम्ही सांगतोय शेतकरी भिकारी आहे असं सांगत असेल आणि सरकार त्याच्यासोबत भिकारी झाला असं म्हणत असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे